नमस्ते, मी वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख, डायरेक्टर, Shri Vishwagandh Ayurved पंचकर्म हॉस्पिटल, संगमनेर. दिवाळीनंतर लगेचच थंडीचा महिना सुरू होत असतो. थंडीचा पिरियड जो आहे त्याला आयुर्वेदामध्ये दोन ऋतूंचा मिळून होत असतो तो. त्यातला पहिला ऋतू म्हणजे हेमंत ऋतू, दुसरा असतो तो शिशिर ऋतू. या थंडीच्या कालावधीमध्ये आपण बघतो की निसर्गामध्ये बरेच बदल होतात. विशेषतः गारवा जास्त वाढतो, रात्र मोठी होते, दिवस छोटा होतो आणि वातावरणामध्ये थंडी जास्त निर्माण त्याच्यामध्ये होत ह्या ऋतूमध्ये होत असते. तर साधारण नोव्हेंबरपासून किंवा ऑक्टोबर एंडिंगपासून तर डिसेंबरपर्यंत, जानेवारीच्या पहिल्या एक 15 आठवड्यापर्यंत थंडीचा हा सगळा पिरियड असतो आणि याच्यामध्ये बाहेरचा गारवा जास्त असतो. आता परत याच्यामध्ये दोन प्रकार येतात. पहिला जो हेमंत ऋतू असतो, हेमंत ऋतूमध्ये वातावरणामध्ये गारवा पण असतो आणि स्निग्धता, आर्द्रता पण वातावरणामध्ये जरा असते, कारण अलीकडेच पावसाळा जस्ट संपून जाऊन ऑक्टोबर संपून तो त्या पद्धतीचा वातावरण निसर्गामध्ये असतं. आणि ज्यावेळेस हा हेमंत ऋतू संपतो त्याच्यानंतर येतो तो शिशिर ऋतू. शिशिर ऋतूमध्ये थंडी पण जास्त असते आणि त्या थंडीमध्ये कोरडेपणा जास्त असतो आणि त्या वातावरणातले जे काही बदल ह्या दोन ऋतूंमध्ये होतात त्यानुसार आपल्या शरीरामध्ये पण अनेक बदल होत असतात. त्याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. आता पहिला ऋतू आहे तो म्हणजे हेमंत ऋतू. हेमंत ऋतूमध्ये थंडी जास्त असणार, त्याचबरोबर जो बाहेरची थंडी असते, थंडीमुळे जे आपल्या शरीरातल्या वाहिन्या असतात त्या आकुंचन पावतात, त्याच्यामुळे देहोष्म जो असतो, जे आपले जो अग्नी जो असतो तो आतल्या शरीरामध्ये कोंडला जातो आणि तो अग्नी ज्यावेळेस आपल्या जठराग्नीशी जाऊन मिळतो त्यावेळेस आपल्याला भूक जास्त लागायला लागते. म्हणून आपण बघतो की थंडीमध्ये भूक नेहमीपेक्षा जास्त लागते. याचं कारण असं की शरीरातला सगळा जो देहोष्मा आतल्या जठराग्नीमध्ये कोंडला जाऊन मिसळून त्यातनं आपली भूक यामध्ये ऋतूमध्ये जास्त वाढत असते. त्यामुळे आयुर्वेदशास्त्र असं सांगतं की ह्या ऋतूमध्ये, हेमंतामध्ये, शिशिरामध्ये आपण जो सगळं पौष्टिक गोष्टी ज्या असतात त्या आपल्या आहारामध्ये नित्यनेमाने घेतल्या पाहिजेत आणि ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस अन्न आपल्या पोटामध्ये गेले पाहिजे. भूक लागलेली आहे त्यावेळेस आपण जर काही खाल्लं नाही किंवा भूक लागलेली आहे त्यावेळेस तात्पुरतं एखादं काहीतरी बाहेरचं खाद्यपदार्थ खाल्लं, जसं की वडा असेल, मिसळ असेल, चहा असेल, या गोष्टी आपण जर घेतल्या तर ह्या सर्व गोष्टी आहेत या शरीरातल्या आपल्या धातू जे असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, या धातूंना बल देण्यामध्ये ह्या गोष्टी समर्थ नसतात. आणि जे याच्या व्यतिरिक्त जे मधुर, आम्ल, लवण रस म्हणजे गोड, आंबट, खारट हे तीन रस जे असतात, हे रस आपल्या शरीराला धातूंना बल द्यायचं सामर्थ्य ह्या तीन रसांमध्ये असतं. त्यामुळे हेमंत ऋतूमध्ये आणि शिशिरामध्ये आपला जो आहार आहे, आहारामध्ये मधुर, आम्ल आणि लवण रस म्हणजे गोड, आंबट आणि खारट अशा चवीचे पदार्थ. खारट म्हणजे वरून जास्त मीठ घेणे असा अर्थ याच्यामध्ये अभिप्रेत नाहीये, परंतु प्रमाणामध्ये मीठ असलेल्या गोष्टी प्रमाणामध्ये आंबटपणा असलेल्या गोष्टी आणि मधुर प्रचूर आहार म्हणजे गोड पदार्थ जास्त असलेला आहार जो असतो तो आपल्या नित्य सेवनामध्ये पाहिजे. कारण हे तीन रस जे आहेत ते आपल्या शरीराला बल द्यायचं, ताकद द्यायचं कार्य करत असतात. आणि आपल्या जठराग्नी मुळातच याच्यामध्ये जास्त प्रदीप्त असल्यामुळं, भूक चांगली कडाक्याची भूक याच्यामध्ये लागत असल्यामुळं हे सर्व गोड, आंबट, खारट ह्या चवीचे जे पदार्थ असतात ते कुठल्याही प्रकारचं जड अन्न जे असतं ते सर्व पचवण्यासाठी आपला जठराग्नी समर्थ असतो. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये आपला जो आहार आहे, आहारामध्ये आता आपल्या आपण प्राचीन परंपरेनुसार आपल्या पूर्वीच्या सगळ्या रूढी परंपरा ज्या आहे त्यानुसार ह्या ऋतूमध्ये डिंकाचे, मेथ्यांचे लाडू खाण्याचा एक प्रघात आपल्या याच्यामध्ये आहे, परंपरेनुसार आहे. आता हे जे काही लाडू जे असतात हे सगळे लाडू याच्यामध्ये प्रामुख्यानं खारीक, खोबरं, सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स, थोडंसं केशर, तुपात परतलेला डिंक, तीळ असे याचं संमिश्रण करून साजूक तुपामध्ये किंवा तिळाच्या तेलामध्ये हे लाडू तयार करावेत. त्याला खडीसाखर किंवा गूळ वापरावा आणि हे पद्धतीचा लाडू जो असतो तो रोज सकाळी नियमितपणे आपण यावेळेस सेवन केला पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराचं बळ त्यातनं टिकून राहील. त्याच पद्धतीने रसायन औषधे विविध जे असतात, जसे की Chyawanprash असेल, नंतर ब्रह्मरसायन असेल, कुष्मांड आवलेसारखं औषध असेल, या रसायन औषधांचा आपण या ऋतूमध्ये सेवन केलं पाहिजे. कारण की ही रसायन औषधं सगळी जी असतात ही रसायन औषधं आपल्या शरीरातले जे काही सप्तधातू आपण जे अगोदर बघितले, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, या सप्तधातूंच्या निर्मितीचं कार्य हे चांगल्या पद्धतीने करतात. आणि निसर्ग नियमानुसार जेवढं काही आपण पौष्टिक शरीराला बल देणार ह्या दोन ऋतूंमध्ये सेवन करू, ती जी ताकद आपल्या शरीरातली वाढणारी ती ताकद आपल्याला पुढे वर्षभर आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामुळं जे काही सगळं बलवर्धक आहार आहे तो आपण ह्या ऋतूमध्ये सेवन केला पाहिजे. दुसरा एक प्रकार आता आपण बघतो की हेमंत संपला की शिशिर सुरू होतो. शिशिरामध्ये थंडी असते आणि वातावरणामध्ये कोरडेपणा पण जास्त असतो आणि त्यामुळे त्वचा फाटणं, त्वचा भेगा पडणं, त्वचेला भेगा पडणं किंवा ज्यांना मुळात सोरायसिस सारखा आजार असेल तो, डोक्यात कोंडा असेल तो, ह्या पद्धतीचे आजार, त्वचा विकार ज्यांना आहेत ते अशा लोकांचे हे आजार वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्याकडे एक रूढी परंपरेनुसार दिवाळीपासून अभ्यंग स्नानाची एक परंपरा आपल्या याच्यामध्ये धर्मामध्ये किंवा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे आणि त्यानुसार त्या परंपरेला अनुसरून आपण दिवाळीपासून नियमितपणे तेलाचा अभ्यंग किंवा कोमट असं तेल, साधं तीळ तेल देखील आपण याला वापरू शकतो, हे आपल्याला नियमितपणे अंगाला लावलं गेलं पाहिजे. जेणेकरून जसं की आपण ह्या ऋतूंमध्ये त्वचा फाटणं, त्वचेवर पुरळ येणं, रॅशेस येणं, भेगा पडणं, हे जे काही सर्व तक्रारी आहेत ह्या सगळ्या तक्रारी आपण यातनं नक्कीच टाळू शकतो. आता दुसरा जो याच्यामध्ये आपण ऋतूमध्ये जर बघितलं जातं ते म्हणजे की आपले तळहात आणि तळपाय जास्ती करून थंडीला एक्सपोज असतात, थंडीचा संपर्क जास्त येतो. त्यामुळे ह्या ऋतूंमध्ये आपण रेग्युलर हात मोजे आणि पाय मोजे नियमितपणे वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या हातांचं आणि पायाचं संरक्षण याच्यातून आपण करू शकतो. त्याचप्रमाणे थंडीची आपल्याला बाधा होऊ नये म्हणून जे आपण आता बघतो की स्वेटर असेल, जर्किंग असेल, या गोष्टींचा आपण नियमितपणे आपल्याला एक वस्त्र म्हणून आपल्याला वापर केला पाहिजे. उबदार वस्त्र याच्यामध्ये घातली पाहिजे, लोकरीचे वस्त्र याच्यामध्ये आपण परिधान केली पाहिजे. आणि रात्रीच्या वेळेला रूम हीटर वगैरे असेल किंवा जिथं थोडंसं उष्ण वातावरण असेल अशा पद्धतीचं आपल्याला वातावरण घरामध्ये असावं. ह्या पद्धतीने आपल्या साधारण ह्या ऋतूमध्ये दिनचर्या असावी. विविध प्रकारची आसवरिष्ठ आयुर्वेदामध्ये ह्या ऋतूमध्ये सेवन करायला सांगितलेली, जसं की अश्वगंधारिष्टासारखं औषध असेल ते याच्या ऋतूमध्ये सेवन करावं. जी नॉनव्हेज खाणारे लोक जे असतील त्यांनी याच्यामध्ये मांसरसाचं वगैरे सेवन करण्याला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. जी नॉनव्हेज खाणारे न खाणारी लोक, शाकाहारी लोक असतात त्यांनी उडदाचा वापर, बदामाचा वापर, दुधाचा वापर, तुपाचा वापर, साजूक तुपाचा वापर, तेलाचा वापर आहारामध्ये थोडा जास्त ठेवावा. कारण आता हे जे काय आहे, जसं काही शरीरातले जे आपले सांधे जे असतात, सांध्यांना वंगणाचं कार्य हे सगळे पदार्थ करत असतात. त्याच पद्धतीने आपल्या ज्या मांसपेशी शरीरातल्या असतात, मांसपेशींना बल द्यायचं, ताकद द्यायचं कार्य देखील ह्या आहाराच्या माध्यमातून आपल्याला शक्य असतं. त्या पद्धतीने आपला आहार या ऋतूमध्ये असावा. नियमितपणे शिरोअभ्यंग याच्यामध्ये करावा. डोक्याला रेग्युलर तेलाचा अभ्यंग करून घ्यावं, जेणेकरून विविध आपण जे काही केसांच्या समस्या आहेत त्यात आपण टाळू शकतो. या पद्धतीने आपली एकूण ऋतुचर्या ह्या ऋतूमध्ये असावी. हे सर्व आपण जर केलं तर आपण विविध जे काही थंडीपासून होणारे आजार आहे त्याच्यापासून आपण आपलं संरक्षण करू शकतो. आणि जसं थंडी संपेल, शिशिर ऋतू संपतो, तसं वसंत ऋतूची सुरुवात होते. त्यावेळेस ऋतुसंकर असतो, त्यामध्ये कफाचा प्रकोप शरीरात होऊन अग्निमांद्य, भूक मंदावणे वगैरे ह्या असे विविध प्रकारचे त्रास याच्यामध्ये आपल्याला ते त्रास भेडसावू शकतात. त्याविषयी आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊ. धन्यवाद.